नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घरात गरिबी येण्याची काही महत्त्वाची कारणे आज आपण जाणून घेणार आहोत. खरे तर प्रत्येकाला मोठे व्हायचं असतं, यशस्वी व्हायचं असतं आणि त्यासाठी प्रत्येकजण प्रचंड प्रमाणावर मेहनतसुद्धा करत असते. परंतु एवढ्या सगळं करूनसुद्धा पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नेहमी रुष्ट असते. याचे कारण म्हणजे आपल्या हातातून कळत न कळत घडणाऱ्या काही प्रकारच्या चुका. सर्वात महत्त्वाची आणि गंभीर गोष्ट आहे ती म्हणजे स्मशानभूमीमध्ये हसणे. प्रत्येक ठिकाणांची स्वतःची अशी एक विशिष्ट ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. म्हणून जर तुम्ही कळत न कळत जर स्मशानभूमीमध्ये हसला तर त्याचा आपल्या नशिबावर, भाग्यावर विपरीत परिणाम होतो. अनेक जण पलंगावर बसून अन्न खातात. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून अन्न खाल्ल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो. यासोबतच घरातील सुखशांती भंग पावते. अंथरुणावर बसून जेवल्याने कुटुंबातील सदस्यांवरही कर्ज वाढते. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेच लोक किचन अस्वच्छ आणि सिंकमध्ये पडलेली भांडे टाकून झोपी जातात. वास्तुशास्त्रानुसार रात्री खरकटी भांडी सोडल्याने देव अन्नपूर्णा कापते. व्यक्तीला आर्थिक विवंचनेसोबत मानसिक तणावाचाही सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर कचरापेटी कधीही ठेवू नये. असे मानले जाते की मुख्य दरवाजातून देवी देवता घरांमध्ये प्रवेश करतात, ज्यामुळे घरांमध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अशा वेळी मुख्य गेटवर डस्टबिन ठेवल्याने माता लक्ष्मीचा कोप होतो. एखाद्या व्यक्तीला पैसे परत करायचे असेल किंवा पैसे कर्ज म्हणून पण घ्यायचे असेल तर सूर्यास्तानंतर देऊ नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची भीती असते. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. अशा वेळी आपण आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. दान दक्षिणा पुण्य देते, पण वास्तुशास्त्रानुसार कोणीही सूर्यास्तानंतर दूध, दही, कांदा, मीठ यासारख्या वस्तूचे दान करू नये. असे मानले जाते की संध्याकाळी या वस्तूचे दान केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते आणि घरांमध्ये दारिद्र्य येते. रात्रीचे स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका, नाहीतर अन्नपूर्णा माता नाराज होते, घरातील संपत्ती कमी होते. अनेक जण सूर्य उगवल्यानंतरही बऱ्याच वेळ झोपून राहतात, त्यामुळे घरात नकारात्मक वातावरण तयार होतं. घरात सुख समृद्धी नांदत नाही असं म्हणतात. तुम्हाला नख खाण्याची किंवा चावण्याची सवय असेल तर सूर्य कमजोर होतो आणि तुम्हाला बदनामीचा त्रास सहन करावा लागू शकतो. अशा व्यक्तीवर पितृदोष असतो. अशा व्यक्तींची प्रगती खुंटते.
रात्री घर झाडणं वास्तूनुसार चुकीचं असतं, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते असं म्हणतात. तुमच्या घरात शूज आणि चप्पल विखुरलेल्या राहिल्या तर त्यामुळे अनावश्यक ताण वाढतो, संपत्ती घट होऊन यश मिळविण्यात अडथळे निर्माण होतात. घरातील वातावरण जर घरात मिळविण्यात अडथळे निर्माण होतात. घरातील वातावरण जर घरात सतत भांडणे, तणाव आणि नकारात्मक ऊर्जा असेल तर माता लक्ष्मी तेथून दूर राहतात. पूजा घरात नियमित पूजा न करणे किंवा पूजेत मन न लावणे ही दारिद्र्याची लक्षणे आहेत. तुटलेल्या वस्तू. घरात तुटलेल्या वस्तू, खराब झालेला नळ, फाटलेले कपडे ठेवणे शुभ मानले जात नाही. अंधाधुंद खर्च. आवश्यक नसलेल्या गोष्टीवर पैसे खर्च करणे आणि बचत न करणे ही दारिद्र्याची कारणे आहेत. अशुभ चिन्हे. काही लोकांच्या मते घरात काही विशिष्ट चिन्हे दिसणे हे दारिद्र्याचे संकेत असू शकतात. अनेकांना घरांमध्ये जुन्या वस्तू, तुटलेल्या वस्तू साठवून ठेवण्याची आवड असते, परंतु त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्याची शक्यता असते आणि या सर्वांचा परिणाम तुमच्या जीवनावर होत असतो. नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरांमध्ये राहतेच, त्याचबरोबर या नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या जीवनावर सुद्धा होत असतो. म्हणूनच अशा वेळी तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत ऊर्जेचा परिणाम तुमच्या जीवनावर सुद्धा होत असतो. म्हणूनच अशा वेळी तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होत राहतात. घरांमध्ये सातत्याने कोणी ना कोणी आजारी पडतो, कटकटी, भांडण इत्यादी सारख्या समस्या वारंवार घडू लागतात. म्हणून या जुन्या, तुटलेल्या, भंग पावलेल्या वस्तू घरांमध्ये अजिबात ठेवू नये. अशा काही गोष्टी आपल्या हातून कळत नकळत घडत असतात आणि त्यामुळे घरात दारिद्र्य येत असतात. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.